सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज खूप महत्त्वाची गोष्ट मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सर्वांना काय हवं आहे तर एक म्हणजे नकारात्मकतेपासून रक्षण, दुसरी गोष्ट धनाचे आगमन, तिसरी गोष्ट तुम्ही जे काम करता त्यामध्ये तुम्हाला चारी आठी दिशांनी यश आणि विना अडथळ्याचं तुमचं आयुष्य. ह्या सर्व गोष्टी एकच ग्रह खूप छान प्रकारे तुम्हाला मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतो, तो म्हणजे बुध. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बुध या ग्रहाबद्दल खूप काही सांगितले. बुध हा बॅलेन्सिंगचं काम करतो, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळवून देतो आणि सगळ्या ग्रहांमध्ये बॅलेन्सिंगचं काम बुध हा ग्रह करतो. बुध हा नकारात्मकतेपासून रक्षणही करतो. बुध हा तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला ग्रोथ मिळवून द्यायचं काम करतो. त्याचप्रमाणे बुध हा ग्रह तुम्हाला कस्टमर्स अट्रॅक्ट करण्यासाठी सुद्धा मदत मिळवून देतो. ज्याचा बुध चांगला असतो त्याचा बिझनेस चांगला असतो. ज्याचा बुध चांगला असतो त्याच्यावर कर्ज मुळीच होत नाही. ज्याचा बुध चांगला असतो त्याचं नकारात्मकतेपासून, करणी बाधेपासून, वाईट दुष्ट नजरेपासून किंवा कुठल्याही घरातल्या बाहेरच्या बाधेपासून रक्षण होतं. ज्याचा बुध चांगला असतो त्याचं निगेटिव्हिटीपासून तर रक्षण होतंच, त्याचप्रमाणे धनाचे आगमन चारी आठी दिशांनी होण्यासाठी धनाचे मार्ग खुले होतात. ज्याचा बुध चांगला असतो त्याचा बिझनेस चांगला होतो. याचा अर्थ असा की त्याच्या धनाचे मार्ग रिकामे होऊन त्याच्याकडे धन अट्रॅक्ट होण्यास मदत मिळते. तर या धनाचा कारक, या बुधाचा कारक जी वस्तू आहे त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे, ती म्हणजे तुरटी. तुरटी ही मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सारे उपाय सांगितले आहे, पण हा स्पेशल उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे की हा उपाय जर तुम्ही कराल तर तुमच्या घरामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये धनाचे आगमन इतके झपाट्याने होईल का, तर ही रेमेडी तुमची नकारात्मकतेपासून सुद्धा रक्षण करते आणि धनाचे आगमन ही डबल स्पीडने करण्यास मदत करते. तर तुरटीचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला आधी सांगते. तुम्हाला हे तर माहिती आहे की तुरटी उतरून टाकल्यामुळे निगेटिव्हिटीपासून रक्षण होते, पण जेव्हा बुध या ग्रहासोबत आपण शनी या ग्रहाचा जेव्हा विचार करतो शनी हा ग्रह निगेटिव्हिटीपासून रक्षण करण्यासाठी मदत करतो. तो कशा प्रकारे? तर शनीचा रंग आहे काळा. काळा रंग हा निगेटिव्ह गोष्टी लगेच ऑब्झर्व करतो, म्हणून आपण या रेमेडीमध्ये काळा कपडा वापरणार आहोत. पुढची गोष्ट अशी, कुठलीही चांगली किंवा वाईट गोष्ट ही आपल्या घरामध्ये आपल्या एंट्रन्स मार्फत म्हणजे आपल्या दरवाजाने आतमध्ये येत असते. तर दरवाजामध्ये जी एनर्जी आपण बाहेरून आतमध्ये घेऊन येतो, जाता येता जी एनर्जी आपण बाहेर घेऊन जातो किंवा आतमध्ये घेऊन येतो, तर ती जर चांगली असेल तर ती पॉझिटिव्ह एनर्जी आतमध्ये आली पाहिजे आणि निगेटिव्ह एनर्जी बाहेरच्या बाहेरच निघून गेली पाहिजे. तर त्यासाठी आपण ही रेमेडी करणार आहोत. आणि बुद्धीचा तसेच धनाचा कारक जो ग्रह बुध आहे त्याची कारक जी तुरटी आहे ती तुरटी आपण काळ्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ती दरवाजामध्ये लटकवायची आहे. तुम्ही एंट्रन्सला ती गाठ जी बांधाल तुरटीला काळ्या कपड्याची, ती बांधून टाकायची आहे. याने काय होईल तर तुमच्या घरामध्ये जी काही चांगली किंवा वाईट एनर्जी येत आहे तर ती वाईट एनर्जी तो ब्लॅक कलरचा कपडा आणि तुरटी ही खेचून घेईल, तुमच्या घरामध्ये येऊ देणार नाही आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये फ्लो होईल. दुसरी गोष्ट अशी की तुमच्याकडे कस्टमर्स येत नाही आहेत तर तुरटी दरवाजामध्ये जर तुम्ही काळ्या कपड्यात बांधली, तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी, तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या दुकानाच्या बाहेर जर तुम्ही अशी काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुरटी बांधली तर तुमच्याकडे ही तुरटी बिझनेस ग्रोथसाठी तुमच्याकडे कस्टमर्स जास्त ओढून आणेल, तुमचे कस्टमर्स वाढायला लागतील, त्याच ओघाने तुमच्याकडे पैसे यायला लागतील. म्हणजे धनाची कारक तुरटी ही इतकी जादुई चमत्कारिकरित्या काम करेल की तुमच्याकडे कस्टमर्सची रांग लागेल. घरात असेल तर घरात पॉझिटिव्हिटी येईल आणि धनाचे आगमन सरळ सोप्या मार्गाने व्यवस्थित होईल. त्याचप्रकारे या तुरटीचा वापर तुम्ही आणखीन एका प्रकारे करू शकता. ते म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचे पाय पुसणं जे असतं दारामध्ये टाकलेलं, तर त्या त्या पाय पुसण्याच्या खाली एका पांढऱ्या कपड्यामध्ये किंवा एका पाऊच तयार करायचं प्लास्टिकचं व्हाईट कलरचं, आणि त्या पाऊचमध्ये तुम्ही तुरटी किंवा तुरटीची पावडर पॅक करून ती पुडी तुम्ही तुमच्या पाय पुसण्याच्या खाली टाकायची आहे. याने सुद्धा तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येणार नाही. ते एक पॉझिटिव्हिटीला एंटर होण्यासाठी मदत करेल, निगेटिव्हिटीला बाहेरच्या बाहेरच घालवून टाकेल.
तर अशा प्रकारे कुठलीही करणी बाधा असो, वाईट दुष्ट नजर असो, वाईट दुष्ट कुठल्याही प्रकारची कसलीही निगेटिव्हिटी असो, तंत्रबाधा, जादूटोणा जरी असेल किंवा भानामतीसारखे प्रकार जरी असतील, जर कोणी तुमच्याकडं करण्यासाठी येत असेल तर त्यालासुद्धा तुमच्या घराच्या आतमध्ये एंटर होऊ देणार नाही. आणि जर एखादी गोष्ट एंटर करण्यासाठी एखादा माणूस आलंच तर त्याला ती गोष्ट करताच येणार नाही. इतकी चमत्कारिकरित्या ही तुरटी पावडर काम करते. तर ही गोष्ट तुम्ही जेव्हा कराल आणि तुम्हाला जेव्हा अनुभव येईल की आम्ही ही गोष्ट केल्यानंतर एक 21 ते 43 दिवस सलग तुम्ही ही पुडी चेंज करायची, आठवड्याला 15 दिवसाला ती पुडी चेंज करत राहायचं आणि त्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय फरक पडला ते. का तर ही गोष्ट मी स्वतः करते, त्याने माझ्या घरामध्ये धनाचे आगमन तर व्यवस्थित होतेच, कस्टमर्स तर येतातच, त्याचप्रमाणे माझ्या घरामध्ये सुख शांती समाधान हे टिकून राहते. अनिष्टापासून अरिष्टापासून माझ्या घरादाराचे, माझ्या मुलाबाळांचं, माझ्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण होतं. तर हे एक प्रोटेक्शनचं काम खूप मोठ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात केलं जातं. तर ही गोष्ट नक्की करा. ह्याचा काय तुम्हाला फायदा होतो आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. माझा मी व्हॉट्सअप नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. Shri Swami bhakti astro म्हणून तुम्ही मला कॉल करून विचारू शकता. अगदी छोटीशी माझी कन्सल्टेशन फीज आहे, जास्त नाही. तुम्ही माझ्याकडून उपाय घ्या आणि तुम्ही ते करा, तुम्हाला काय फरक पडतो आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की लिहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.